नमस्कार मित्रांनो, Lok maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक विशेष मुलाखतीसाठी डॉक्टर संध्या कोठारी यांच्याकडे आलेलो आहोत, ज्या बीजेपी कडनं नगराध्यक्ष पदाची दावेदारी मागत आहे आणि आपण बऱ्याचशा अ, चिखली शहरामध्ये सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया देखील आपण जाणून घेतलेल्या आहेत. त्या संदर्भात आज आपण डॉक्टर संध्या कोठारी यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम मॅडम नमस्कार.
नमस्कार, सर्व दर्शकांना माझा नमस्कार.
आपलं नाव, आपली काय सध्या तुम्ही काय करताय हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी डॉक्टर सौ संध्या विजय कोठारी. मी मागील चाळीस वर्षापासून चिखली येथे रुग्णसेवा करत आहे. माझा जन्म यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथे झालेला आहे. माझे आजोबा श्री जेठमलजी माहेश्वरी हे सत्तावीस वर्ष नगरसेवक नगराध्यक्ष होते आणि बारा वर्ष ते आमदार होते. तसेच माझे वडील श्री पुरुषोत्तमजी माहेश्वरी हे नांदेडचे नगराध्यक्ष होते. माझे काका श्री सुरेशचंद्रजी माहेश्वरी हे उमरखेडचे नगरपालिकेचे अध्यक्ष होते दहा वर्ष. तर अशा परिवारातून मी आलेली आहे आणि मला पण त्यांच्या सगळ्यांची सेवा पाहून, त्यांचे कामं पाहून मला नेहमी समाजसेवा करावीशी वाटत होती. पण माझे आजोबा, माझे वडील यांची इच्छा होती की मी शिकून डॉक्टर बनावे, कारण आमच्या परिवारात कोणीच डॉक्टर नव्हते. तर त्यांच्या इच्छेला मान देऊन मी पुढे अभ्यास करत गेले आणि डॉक्टर बनले. त्यानंतर चिखली येथे माझं लग्न झालं आणि इथे मी सर्वप्रथम ग्रामीण रुग्णालय, जे जुने नगरपालिकेचे हॉस्पिटल होते, तिथे मी जॉईन झाले. त्यासोबतच मी माझे खाजगी व्यवसाय, खाजगी प्रॅक्टिस पण सुरू केली आणि या दोन्ही माध्यमातून मी भरपूर रुग्णसेवा केली. त्यानंतर मी कोठारी, पहिले कोठारी हॉस्पिटल फक्त मॅटर्निटी होतं, मॅटर्निटी होम होतं, पण आता मी मल्टी स्पेशालिटी केलं आणि त्या माध्यमातून आम्ही लहान मुलांचे म्हणजे एन I C U इथे आहे, डायलिसिस सेंटर इथे आहे, त्यानंतर ऑर्थोपेडिक्सचे ऑपरेशन्स इथे होतात, त्यानंतर मूतखड्याचे ऑपरेशन्स इथे होतात. तर असं वेगवेगळ्या जे गरजू लोक आहे त्यांना मोफत जन आरोग्य योजनेमार्फत आमच्या हॉस्पिटलमध्ये सर्व उपचार होतात. तर हे करत असताना, रुग्णसेवा करत असताना मला नेहमी समाजसेवा करावीशी वाटत होती, पण ती मी करू शकले नाही वेळेच्या अभावी, कारण इथे इतकं भरपूर काम होतं की मला बाहेर निघून जास्त काम करायला भेटत नसे. त्यानंतर वेळ मिळेल तसा मग आम्ही चाळीस मैत्रिणींचा ग्रुप तयार केला आणि लायनेस क्लबची स्थापना केली चिखली येथे. त्या माध्यमातून आम्ही वेगळे वेगळे कॅम्प घेण्यासाठी मुख्य करून ब्रेस्ट कॅन्सर आणि गर्भाशयाचे कॅन्सर निदान शिबिर हे दोनदा मी घेतले. तसेच ब्लड चेकअप कॅम्प आम्ही घेतले.
हाडांची ठिसूळता तपासणी आम्ही घेत असतो. जास्त करून महिलांसाठी आम्ही कॅन्सर प्रतिबंधक लसचे आम्ही शिबिर घेतले, रुबेला लसचे शिबिर आम्ही घेतले. त्यानंतर आठवी, नववी, दहावीच्या ज्या मुली असतात, ज्यांना असं वयात येताना काही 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 कन्फ्युजन असते, तर त्या मुलींसाठी आम्ही मार्गदर्शन शिबिर असे घेतले. त्यामध्ये कळी उमलताना आणि जागरूक बेटी या दोन हेडिंग खाली आम्ही पुष्कळशा शाळेत जाऊन त्या मुलींना मार्गदर्शन केले. त्यांना स्वच्छतेबद्दल धडे दिले, त्यांना गुड टच बॅड टच बद्दल आम्ही सांगत होतो. तसेच त्यांनी काय काळजी घ्यायची तब्येतीची या वयात हे आम्ही सांगत असो. तसेच मिनोपॉझल लेडीज ज्या असतात, ते पन्नास वर्षाच्या नंतरच्या लेडीज, त्यांना कॅन्सर बद्दल प्रबोधन करणे की कॅन्सर हे बरा होऊ शकतो लवकर डायग्नोसिस झालं तर, असे शिबिर आम्ही घेतले. आणि आता असं वाटलं की रुग्णसेवेच्या माध्यमातून आपण भरपूर सेवा केली, पण आता हे जे बाकी काही समाजसेवा जी मनात राहिली ती नगरपालिकेच्या माध्यमातून करायची माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी जर मला कधी चान्स भेटला तर मी त्याचा भरपूर उपयोग करून घेईल आणि प्रत्येक समाजामध्ये मी जाऊन त्यांचे कामं करण्याची माझी इच्छा आहे.
चिखली शहरामध्ये बरेचसे अं, नागरिकांच्या आम्ही प्रतिक्रिया घेतल्या. त्या प्रतिक्रियेमध्ये आम्ही बघितलं की काहींना नाल्यांचा प्रॉब्लेम आहे, काहींना रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, काही कचरा गाडीचा प्रॉब्लेम आहे, तर काहींना पाण्याचाच देखील प्रॉब्लेम आहे. या समस्या तर तुम्ही देखील फिरलात चिखली शहरात, तर आपण यासाठी उपाययोजना काय कराल जर मिळालं आपल्याला पद?
हो, मी पण या दिवसात पुष्कळ एरियातून फिरले, डोर टू डोर आम्ही व्हिजिट केल्या. प्रत्येक ठिकाणी फिरत असताना मग मी पाहिलं की भरपूर ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तसेच नाल्यांचे प्रॉब्लेम आहे, रस्त्यांचे प्रॉब्लेम आहे. पण जेव्हापासून आपल्या लाडक्या आमदार सौ श्वेताताई या आमदार झाल्या आणि त्यांनी भरपूर विकास कामे चिखलीसाठी केली, त्यामध्ये त्यांनी रस्त्याचेही पुष्कळसे काम केले. आताच त्यांच्यासोबत आम्ही पुष्कळ ठिकाणी भूमिपूजन केले आणि लोकार्पण सुद्धा केले रस्त्यांचे. तसेच त्यांनी एक खूप मोठी पाणी पुरवठा योजना, एकशे बत्तीस कोटी जवळपास रुपयाची पाणी पुरवठा योजना चिखलीत त्यांनी सुरू केलेली आहे. आणि मी महिलांना सांगू इच्छिते की ती पण लवकरच पूर्णत्वास जाईल आणि त्याद्वारे आपल्याला घरापर्यंत स्वच्छ पाणी मिळण्याची व्यवस्था होणार आहे. तसेच कचरा गाड्या पण पहिल्याच्या मानाने भरपूर कचरा गाड्या पण इथे अवेलेबल झालेल्या आहे, पण आपण त्याचंही बरोबर विल्हेवाट लावली पाहिजे, त्या हिशोबाने मी प्र प्रयत्न करेन.
तसेच रस्त्याचे पण काम भरपूर झालेले आहेत. लोकांना सुविधा भरपूर मिळालेल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे पुष्कळ लोकांचं असं चांगलं वातावरण मला पाहायला मिळते आणि त्यांना माहीत आहे की जर काय नगरपालिका पण भारतीय जनता पार्टीकडे राहिली तर हेच कामं पुढं पूर्ण आणखी गतीने सुरू होतील.
मॅडम, आपली बँक ही चारशे कोटी प्लस आज रोजी आहे. आपलं हॉस्पिटलही खूप ग्रीप घेत आहे. सगळ्या गोष्टी चांगल्या असताना, पैसा, प्रॉपर्टी, सगळ्या गोष्टी सुख असताना आपण नगरपालिकेतच का जायचं ठरवलं?
नाही, रुग्णसेवा पण भरपूर केली, त्या माध्यमातून नाव पण मिळालं, पैसा पण मिळवला. तसेच मागील पाच वर्षापासून मी अंबिका अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीची अध्यक्ष म्हणून पण काम पाहत आहे. तिथेही मला खूप चांगलं यश असं मिळालेलं आहे. पहिले जे अडीचशे कोटीचे आमच्या ठेवी होत्या त्या आता वाढून चारशे कोटी पार झालेल्या आहे. त्याचा मला खूप अभिमान आहे. त्याद्वारे पण आम्ही पुष्कळ समाजसेवा आणि पुष्कळ समाजकारण आम्ही करत असतो. आम्ही दरवर्षी वृक्षारोपण करतो, वृक्ष संवर्धन आम्ही करत असतो. तसेच जे गरीब होतकरू मुलं आहेत त्यांना शिक्षणासाठी, त्यांना राहण्यासाठी आम्ही जी होईल ती मदत करत असतो. तसेच वेगळे हेल्थ चेकअप कॅम्प पण आम्ही त्या माध्यमातून घेत असतो. आणि मला हे सांगावेसे वाटते की पैसा, प्रतिष्ठा, नाव भरपूर मिळालेलं आहे, पण तरी पण समाजसेवेची आवड असल्यामुळे आता मला ह्या माध्यमातून मला चान्स मिळाला तर मी आणखी काही करण्याची माझी इच्छा आहे.